असो तुला देवा माझा सदा नमस्कार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार. तुझ्या दया दातृत्वाला अंत नाही पार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार. तुझ्या कृपेने रे होतील फुले पत्थराची. तुझ्या कृपेने रे होतील मोती मृत्तिकेची. तुझ्या कृपेने रे होतील सर्परम्यहार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार. तुझ्या कृपेने रे होईल उषा त्या निशेची. तुझ्या कृपेने रे होईल सुधा त्या विषाची. तुझ्या कृपेने रे होईल पंगु सिंधू पार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार. तुझ्या कृपा सिंधू मधला बिंदू जरी मिळेल, तरी प्रभो शत जन्माची मम तुषाश मेल. तुझा म्हणून आलो राया बघत बघत दार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार. तुझ्या दया दातृत्वाला अंत नाही पार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार. असो तुला देवा माझा सदा नमस्कार.
तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो. तुम्ही हो साथी तुम्ही सहारे, कोई ना अपना सिवा तुम्हारे. तुम्ही हो साथी तुम्ही सहारे, कोई ना अपना सिवा तुम्हारे. तुम्ही हो नैया.
सर्वांना पुन्हा एकदा आम्हातर्फे, आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला प्रार्थना शुभेच्छा. Thank you.
महत्त्वाचा टप्पा असतो आणि आपण जर आपल्या आवडीच्या क्षेत्रातून जर निवृत्त होत असू तर तो एक सोने पे सुहागा असा. आणि शाळा हे जणू आपले दुसरं घरच असतं. त्या शाळेमध्ये जे विद्यार्थी आपल्या हाताखाली शिकत असतात तो.
ज्यांच्या संवेदना बधीर बोथट झालेल्या आहेत, त्यांच्या संवेदना आपल्या आवाजाद्वारे, शब्दांच्या आवाजाद्वारे जे संजीवनी आणि माझे प्रेरणास्त्रोत, जेव्हा मला फादर, दिवंगत फादर फ्रान्सिस डिब्रिटो, जेव्हा जेव्हा ते मला सूत्रसंचालनाची जबाबदारी द्यायचे तेव्हा मला नेहमी म्हणायचे तुमचे गुरुजी, आणि खरोखर ते माझे गुरुजी आहेत.
असून कल्याणकारी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत. चर्च पातळीवरील अनेक आध्यात्मिक शैक्षणिक संस्थांमध्ये ते कार्यरत आहेत. त्यांना लेखनाची आवड असून वर्तमानपत्रे, सुवार्ता मासिक यामध्ये ते सतत लिखाण करीत असतात. दोन ऑक्टोबरला सुवार्ता साहित्य मेळाव्यात बिशप थॉमस डिसोजा यांच्या हस्ते मन ओलावे सकळ या त्यांच्या ललित पुस्तकाचे प्रकाशन झाले. सरांचे संघटनेतर्फे अभिनंदन व पुढील लेखन वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Thank you.
Rodrigues photographer हे खजिनदार आहेत. या या वरती या सर्व. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रेव्हरंड फादर जॉनी डिग्रे यांना विनंती करतो की या नवीन कार्यकारी सदस्य.
करत आहेत. यापूर्वी जीवनदर्शन केंद्र येथे वैवाहिक मार्गदर्शन शिबिरात त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे. रमिधी चर्चमध्ये गेली सव्वीस वर्षे विविध संघटनात कार्य करीत असून सेवक नेता प्रशिक्षण, कुटुंब सेवा समिती याद्वारे अनेक प्रबोधन शिबिरात मुलांचा सहभाग त्यांचा असतो. सध्या त्या रमिधी चर्च जीर्णोद्धार कमिटीवर सेक्रेटरी म्हणून काम करीत आहेत. हसत खेळत अध्यापन करण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्यांच्याकडे उत्तम नेतृत्व गुण असून शाळा शाळेत विविध उपक्रमाद्वारे त्या मूल्यांची प्रेरणी करीत आहेत. त्या तंत्रस्नेही शिक्षक असून अध्यापनात सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात करीत आहेत. यूट्यूबवर चांगले व्हिडिओ पाठवतात, त्यामुळे इतर शिक्षकांनाही त्याची मदत होते. असे हा गुणसंपन्न, कृतिशील, भुईगाव शाळेत गेली सात वर्षे मुख्याध्यापक मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत असलेल्या आणि गेली सदतीस वर्ष Holy Family Primary School Bhuigaon येथे कार्यरत असलेल्या सौ Bency Sylvester Coelho यांना कल्याणकारी आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस देताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.
जोरदार टाळ्या वाजवून आपण शिक्षकांचं स्वागत करूया.
मी फादरांना विनंती करतो की त्यांनी
उत्तम आहेत. त्यांचे मिस्टर पण त्यांना आमच्या शाळेमध्ये खरोखर काढतात, खरोखर मॅडम काय काम आहे सांगा, मॅडम काय करायचं आहे सांगा. आणि आमच्या मुलं जमावण्यामध्ये आता पण या घटकेला आमच्या शाळेमध्ये एकशे ऐंशी मुलं अजून उपस्थित आहेत. म्हणजे या ठिकाणी शाळा बंद वगैरे पडणे वगैरे नाही, आपण जितकं देणार तितकं ते मुलं घेत असतात, पालक घेतात, पालकांसाठी उपक्रम राबवले. आणि जास्तीत जास्त उपक्रम म्हणजे मला आवडणारा उपक्रम वाचाल तर वाचाल, यामध्ये विविध पुस्तकं वाचून त्याचा फक्त परिचय आम्ही करून देऊ शकतो. त्यानंतर प्लास्टिक मुक्त शाळा आणि पाणी बचाव अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे अशा विविध उपक्रमामार्गेच आम्ही शाळा पुढे नेत आहोत. तर तुम्ही माझा एवढा सत्कार केला. मी एक निकामी सेवक आहे परमेश्वराचा. परमेश्वराने माझ्या हातून हे कार्य चर्चचं आणि गाव परिवाराचं, मुलगामीचं करून घेतलं, शाळेचं करून घेतलं. मी देवाला धन्यवाद देते. तुमच्या सर्वांनी एवढे कौतुक केलं, सर्व संघटनेचे पदाधिकारी, व्यासपीठ, सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you so much.
Thank you Bency madam. अगदी उत्सुकतेने त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि तुम्हाला हा आदर्श पुरस्कार मिळाला, त्याबद्दल एकदा टाळ्या वाजवूया.